सोनवणे. मी धारावीत पस्तीस वर्षापासून राहते. मी असं घरी घरी जाऊन असं शंभर, दोनशे, तीनशे रुपये असं गोळा करायचं, लोकांना नाही का सेविंग करायची असते, ते काम करते एका पतपेढी थ्रू. आणि मी एकदम गल्ली गल्लीत जाते, त्याच्यामुळं मला घराघरातले प्रश्न माहिती आहेत. प्रत्येक लोक आपली प्रॉब्लेम सांगतायत. बाकीच्या सगळ्या गोष्टी अशा मला असं असं जवळून सांगतात, त्यांचं सुख असू दे, दुःख असू दे, ते सगळं जवळून सांगतात. आणि साहेब, मी हेच काम करत असताना साहेबांचं ऑफिस मी ज्या बिल्डिंगमध्ये राहत होते भाड्याने, त्या बिल्डिंगमध्ये बाजूलाच त्यांचं ऑफिस होतं आणि ते मला डेली टू डेली बघायचे. मी टायमिंगला निघायचे, यायचे, फिरायचे वगैरे. आणि त्यापासून मला वाटतं दोन हजार आठपासून साहेबांनी की मला ऑफिसमध्ये बोलवलं, या ताई तुम्ही खूप मेहनती आहे वगैरे. आणि आमची ती ओळख झाली. पण ओळख इतकी अटॅचमेंटमध्ये झाली की ते मला सख्या भावापेक्षा जास्त मोठे आहेत माझ्यासाठी साहेब. आणि साहेबांनी आत्तापर्यंत कधी कुणाचं म्हणजे असं कुणाला दुखवलं नाही, कोणी असो. मी स्वतः कित्येक लोकांना घेऊन आले, हे ज्यांच्या घरी माहिती झाल्या, त्यांच्या माहितीला पैसे नसताना त्यांच्याकडून मी ते ती मदत घेऊन साहेबांकडून त्या व्यक्तीला केलेली आहे. कोणाच्या मुलींच्या लग्नासाठीच्या त्याही मी त्यांना मदती करून दिले साहेबांकडून. आणि साहेबांनी मी सांगितलं की हा नाही साहेब, ह्या व्यक्तीला करा, ह्याला गरज आहे मदतीची, तर साहेबांनी ती केलेली आहे पूर्णपणे मदत. असं कोणी एकही व्यक्ती आहे ना त्यांच्या दारातून माघारी असा हे करून गेलेला नाही, मोकळ्या हाती गेलेला नाही आहे तो.
मोकळ्या हाती गेले.
आणि साहेबांनी साहेबांना खरं तर साहेब सा धारावीच्या हायच नाही आहे, तर साहेबांना धारावीशी काय हे नव्हतं. पण एक माणूस असतो ना जो गरिबातून उठतो आणि एवढा मोठा होतो, आणि मग त्या माणसाला असं वाटतं की माझ्यासारखे अनेक गरीब इथे आहेत, तर मी त्यांच्यासाठी काहीतरी करावं, म्हणून साहेबांनी एस आर ए प्रकल्प साहेबांनी धारावीत पहिल्यांदा आणला. आणि ती सोमेश्वर बिल्डिंग ज्यावेळी त्यांनी करायला घेतली त्यावेळेस इकडच्या पुढारी नेते जे होते, आमदार खासदार, ज्यांनी कोणी त्यांना खूप त्रास दिला, पण तेवढा त्रास सहन करून पण त्यांनी ते सक्सेस केलं. आणि त्यांना असं वाटलं की आम्ही एवढा त्रास देऊन पण हा व्यक्ती सक्सेस होतोय, म्हणून तो एस आर ए प्रकल्प ह्या लोकांनी बंद केला. बंद करण्याचा अगर तो प्रकल्प आत्ता जर बंद नसता झाला असताना तर सत्तर टक्के धारावी आज बिल्डिंगमध्ये होती. आणि हे जे आत्ता बोलतायत, हे जे नारे लावतायत की धारावी बचाव, धा अदानी हटाव, हे नारे लावायची गरज पडली नसती. अगर ते एस आर ए प्रकल्पामध्ये अगर घर प्रत्येकाचं असतं, आता शेक्टर आला असता, अदानी आला असतं किंवा आणखीन कोणी आलं असतं असतं तरी प्रत्येकाचं घरा घराच्या बदल्यात घर मिळालं असतं. आता जो हा जो वाद चाललाय आणि आता तुम्ही नारे लावता, सगळं तर तुम्हीच केलं, डी आर पी तुम्हीच आणली, एस आर ए तुम्हीच बंद केलं, सगळं तुम्हीच करून तुम्हीच नाव आणखीन मोठे मोठ्या घोषणा देताय, ह्याला काय अर्थ नाही. आणि मी धारावीच्या जनतेला हात जोडून विनंती करते की आत्ता तरी डोळं उघडा, आत्ता डोळं उघडायची गरज आहे. ही तुम्हाला आश्वासनं देत असतील कुठल्याही पुढारी, कुठलाही नेता जरी तुम्हाला आश्वासन देत असेल तरी तुम्हाला धारावीत इतकं प्रॉब्लेम्स येणार आहेत ह्या डी आर पीच्या ह्याच्यामध्ये. तर तुम्ही माणूस चांगला माणूस निवडा आणि चांगल्या माणसाला तुम्ही निवडून द्या, ज्या जेणेकरून ज्या माणसाला गरिबांची जाण आहे, गरिबीतून वर आलेला व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला गरिबांची जाण आहे, असा एक माणूस तुम्ही निवडून द्यावा, अशी मी धारावी अख्ख्या धारावीला हात जोडून विनंती करते.